ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कार आणि इलेक्ट्रिक स्कूटीच्या अपघातात तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. भिंगारी गाव येथील पनवेलकडे येणाऱ्या सर्व्हिस रोडवर महावितरणच्या कार्यालयाजवळ भरधाव वेगाने आलेल्या कारने इलेक्ट्रिक स्कूटीला दिलेल्या धडकेत दोघेजण जखमी झाले होते. यातील सुशील दत्ताराम पवार याचा 27 डिसेंबर रोजी मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी किया कार क्रमांक MH 05 EA 5193 वरील चालकाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सचिन कोनकर, राहणार काळुंद्रे हा आणि त्याचा मित्र सुशील पवार, वय 28, हे काळुंद्रे गाव येथून 25 डिसेंबर रोजी पनवेल येथे मित्राच्या घरी कामानिमित्त इलेक्ट्रिक स्कूटी क्रमांक MH 46 CJ 1817 वरून रात्री 11:45च्या सुमारास जात होते. भिंगारी गाव येथील पनवेलकडे येणाऱ्या सर्व्हिस रोडवर महावितरण कार्यालयाजवळ आले असता समोरून येणाऱ्या किया कार क्रमांक MH 05 EA 5193 या कारवरील चालकाने भरधाव वेगाने येऊन स्कूटीला जोरदार धडक दिली. या अपघातात सचिन याच्या हाताच्या खांद्याला व उजव्या पायाच्या मांडीला दुखापत झाली, तर सुशील पवार हा यात जखमी झाला. त्यांना उपचारासाठी MGM hospital Kamothe येथे दाखल करण्यात आले होते. या अपघातात सुशील पवार याचा 27 डिसेंबर रोजी मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी कार चालकाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.